RTE admission म्हणजे राईट टू एज्युकेशन अंतर्गत 2026-27 साठी लवकरच ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत, ज्या अंतर्गत खाजगी शाळांमध्ये 25% जागांवर मोफत ॲडमिशन दिले जाते, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. त्यानंतर लॉटरी पद्धतीने निवड केली जाते. पण अर्ज करण्यासाठी तुमच्या मुलांचे वय किती असायला पाहिजे याची डिटेल्समध्ये माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, 10 जानेवारी 2025चे हे पत्र आहे. शाळा प्रवेशासाठी बालकांचे वय निश्चित करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शाळा प्रवेशासाठी बालकांचे किमान वय निश्चित करण्याबाबत दिनांक 18/9/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिनांक 31 डिसेंबर करण्यात आला आहे. शासनाने किमान वय मर्यादा ठेवलेली आहे. संदर्भीय शासन निर्णयानुसार पूर्व प्राथमिक व इयत्ता पहिलीमधील शाळा प्रवेशासाठीचे किमान वय खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, प्रवेशाचा वर्ग, किमान वय वर्ष आणि वयाबाबत मानीव दिनांक देण्यात आलेला आहे. तर सर्वात पहिला जे अनुक्रमांक आहे त्यामध्ये प्ले ग्रुप आणि नर्सरीसाठी जे किमान वय असणार आहे 3पेक्षा जास्त असणार आहे आणि इयत्ता पहिलीसाठी 6पेक्षा जास्त असणार आहे. आणि वय कधी कॅल्क्युलेट केलं जाणार आहे? तर 31 डिसेंबर रोजीपर्यंत वय कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. त्यानंतर पाहू शकता, शासन निर्णय दिनांक 25/7/2019 नुसार शाळा प्रवेशासाठीचे किमान वयामध्ये जास्तीत जास्त 15 दिवसांची शिथिलता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता वय कसं कॅल्क्युलेट करायचं? वय कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती आल्यानंतर एज कॅल्क्युलेटर असं सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, पहिली जी वेबसाईट आहे calculator.net या वेबसाईटवरती यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या मुलाची जन्मतारीख विचारलेली आहे. सर्वात प्रथम तुमच्या मुलाचा जो जन्म वर्ष आहे तो निवडा, त्यानंतर तारीख निवडायची आणि त्यानंतर महिना निवडायचा आहे. त्यानंतर आता जे एज कॅल्क्युलेट करायचे ते आपल्याला 31 डिसेंबर रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे. त्यानंतर खालती पाहू शकता, कॅल्क्युलेट हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, 5 वर्ष 5 महिने म्हणजे किमान नर्सरीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी, प्ले ग्रुपमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी 3+ वय पाहिजे. तर हे जे वय आहे ते तुम्ही प्ले ग्रुप आणि नर्सरीसाठी कॅल्क्युलेट झालेले आहे. मित्रांनो, अशा सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांचे वय कॅल्क्युलेट करू शकता. मित्रांनो, लवकरच RTE साठी ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी कुठले कागदपत्र लागतील याबाबत आपल्या यूट्यूब चॅनलवरती लवकरच डिटेल्समध्ये माहिती सांगणारा व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओसाठी एक लाईक आणि अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.